पांढरं मारवड न्यायला पाहिजे दर्शन. नाही, ते त्यालाच माहिती. त्यालाच माहिती.
काय महाराज जाऊ? अरे सॉरी सॉरी, अरे सॉरी रे बाबा.
काय पण नाही काय बाबा ते बाय फोटो दे मध्ये त्याच्यात ते मोबाईल मध्ये काढायला ते फोटो.
अरे अरे थांब रे.
तो नंबर नाही दिंडीत जायचा नंबर तो असेलच म्हणून.
ओ दाजी, अरे ते दाजी गेले का आमच्या धाकाना पळून?
ते इकडे आहे ते. पाय ते मागं बसले त्या.
अहो ना, तेच म्हणून राहिलो, दाजी आमच्या धाकानाच पळाले भो.
आणि त्याच्या अंगाला झाले बरे.
हा, आम्ही नाही घेत ते बिडी गायच्या, आम्ही नाही घेत.
काय पाहिजे?
आम्ही नॉर्मलच बरे.
पहिला जुना रस्ता, बोरगाव जुना रस्ता.
अरे मामा, असं पळत द्यायचं तुमच्या पोराला. अरे पण बाबा, आमच्या लाडक्या दाजीला थोडं सांभाळून आणा बाबा, म्हणजे काय ना थम्सअप लाभलं थम्सअप द्यायचं. <laughs> हा बाळूदाजी.
घेऊन येईल.
<laughs> अरे बापरे. इकडे अरे देवानंद गेला ते वाटतं.
लिंगेवाडी पाटील जागी अलीकडून बसलो आपण खालतून जाईल.
वजनदार माणसं जाऊन. मग ते दोन म्हातारा मामी का लागली?
नाराज होती बाबा, नाही म्हणलं की नाराज झाली.
नाराज नाही, मग एक जर झालं तर लवकर येईल, त्या नाही.
सॉरी सॉरी आईला.
टायमिंग कसा उभं आला? उठले का?
नाही नाही हो बाचे.
लय लांब जातं. अरे शिपोरात याचे अंतरच किती आहे? शिराळा शिराळाचं 12 लोखंड जातं म्हणा.
शेतात करते म्हणजे सारखे ते शेत घालता तिकडे.
नाही नाही, फक्त एवढं सांगितलं त्यानं, लवकर करतो म्हणून. एवढं लवकर म्हणलं, तेवढं लवकर. ए. हा, सकाळी संध्याकाळी सकाळी फोन करून जर लवकर आटपलं बरं कारखान्यात.
अरे बापरे, सरक रे बाबा तू.
अरे मपला येतो का नाही पण फोटो त्याच्यात.
तू मांग आहे ना बॅक कॅमेरा.
किती रुपयाची एमबी लागते रे रोज? चालूच आहे ना?
झोपला तिथलाच मोबाईल बंद आहे.
आपण दुसरं काय काम आहे सांग मग काय?
माणसं कधी कामालाच येणार समजा. आता निवृत्ती सांगेल आता होत्या फक्त समजा बोला बोला समजा.
नाही ना, आवाज एकदम वर केला.
मला ओळखतो तू का एकदा दोनदा चालतो मी इथं मशीन घेऊन तरी का
दिलीप, किती झाले सबस्क्रायबर ते?
हम्म? 1129.
असं आहे का? आयडीचं काय नाव आहे?
दिलीप मिसाळ रेलगावकर.
या बाबतीत नाही समजत मला.
तुम्हाला पाठवलेले होते त्याची लिंक एकदा.
आता नाही का मग तिकडे?
त्याचा नंबर घ्या, त्याच नंबरवर.
टाकेल मी त्यांच्या फोनवरती.
या
टाइम किती राहिला आता?
जातो घेतल्या काही की नाही या? कुठं एका ठिकाणी जातो आहे की नाही? तरी घेतल्या
ये ना.
अरे बापरे, ऊन.
त्याला सावली याच्यात बस म्हणलं पाहिजे.
नाही नाही, ते ते उन्हाचा फ्लॅश पडला पाहिजे, सगळे दिसले पाहिजे.
ते आजी आली.
असं का?
नाही, दिंडी.
आता मला तर काही वाचू नाही हा.
दिंडी टाकून दे ना.
टाकू राहिलो ना मी, ते काय रेकॉर्डिंग चालू आहे.
नाही, बरोबर आहे. बस बस बस.
सावलीचे बाळा बाग वाटलं तर सांग.
नाही, त्याच्याला फोन उजाडात पाहिजे.
ते
उन्हातच पाहिजे.
हा, माग इकडे. दे दिंडीचा नंबर टाकून सुन याच्यावर.
चालू आहे ना तुमचे रेकॉर्डिंग ते.
सर, बोलणं चालू आहे का?
हा, मग.
अरे मग जरा एखादा अभंग म्हणा ना म्हणून मग बसल्या बसल्या रे.
नाही नाही, चालतं याच्या वेळेस करेल ना.
रुग्णालयात मग कुठे दुसरी जागा पण पडते
हा.
नाही नाही, तिथे काम चालू आहे.
हा, कामाला चालू आहे बरोबर त्या पैठणमध्ये.
ते म्हण मला मग जागे म्हणलं, मला काहीच माहिती नाही तुला काय त्याला विचारा.
दिले आपल्या पलीकडे दिले.
दिंड्यावाल्याला विचारा म्हणलं.
आता बदलत नाही जागा.
आपल्या जागा बांधलं काय नाही.
नाही नाही.
आता ती जागा आहे. ह्यो घेऊन राहिला तुम्ही आता कमी म्हणला आहे, राहू दे आता.
इकडं अडचण बी लय आपल्याला, लय मस्त आहे मैदान.
मोकळं येईल ते जवळ बी असतं आपल्या.
लय अडचण आहे मैदान.
इकडून मोकळं जायला, इकडून मोकळं आंघोळीला.
इकडे लगे बाबुळगानाकडे आलो बुवा.
कुठं?
जांभूळगानाकडे.
नाही, आपण लय पुढं होतो.
जांभूळगानाकडे इकडे लगे.
पुढं होतो. हा, पुढं होतो.
आता आहे ना.
चालत नाही माऊली मग?
जांभूळगानाकडे.
नाही नाही,
आता हे रोड फिरतो ना आपण हे करतो, येतो, गाडी फिरली ती मग आहे का लक्षात?
अरे कोणत्या कोणत्या पुलावून?
अरे त्या दाजीला चहामध्ये थम्सअप टाकली का रे देवानंद?
हा, पाय रे.
आणि थोडस थेंब टाक त्यांना देशीचे, कळूनी म्हणून थोडेसे.
दोन चार.
हा, पाय दुखूनी म्हणून, हा बरोबर.
एकात एक झाला बाजून दे बघा.
हा, जाय तू घे.
कृष्ण अप्पल दिला पण.
हा जी.
काय म्हणून राहिला रे?
अरे अंडू घ्या.
अरे जाय ना रे बाबा, काय माता माता तीव्राला कोणी ये. अरे सगळे शिवराले ना, काय सांगा आता. आता अंदाजे चालू आहे आपलं.
हा, नवीन वारकरी जुने
मी आता
कपडे बदलला कपडे बदलला.
हे दाजी जास्त काय गडबडीवाली दिसते वाटत रे भो. नाही राहू दे मामा.
चाय बघू दे, उकळला कसा मी पिला नाही का आता जरसा तिथं चाय त्याच्यात हाय त्याच्यात चहा बघून येतो.
जाऊ दे आता.
मी असं नाही का माझा.
घ्या म्हणलं, घेऊन घ्या. हा
का दीपक?
काही नाही बाबा. त्याने टाकला असेल ना, तुम्ही चहा घेतला ना.
चहा घेतला आम्ही आता.
त्याला वनवा जाणंच काय होती, तो सांगा नव्हता का? काय मग? नाही, आता पडायचं काम नाही.
अभंग.
पुन्हा पुन्हा.
हा.
हे कोण आहे?
अहो, ते बाबाने चहा होता ना. नाही आम्ही चहा नाही मग कशाला हे करते मग?
आता मुकाला आला म्हणते ना आता.
हो ना, तुम्ही घेतला का?
बाप रे बाप.
महाराज चालले ते.
हो.
आता महाराज घरी जाते आणि कुठे जाते आता काय पाय बघ.
महाराज ये. घरी जात, घरी जात महाराज.
हो तरी या नांदाशी बोल त्याला मला न्यास म्हणतो बसून त्या दोन तीन वर लोटणं पडतं ना.
हरी हरी.
अरे बसा मग, उठलं की त्या बा ते चहा व्हायचे.
चरण चरण एक नाथा, चरण चरण एक नाथा, पायी माता ठेविला, पायी माता ठेविला, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष. झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, नका पाहू दोष, नका पाहू दोष.
हा, हे राहता.
नका पाहू तुका म्हणे.
एकदा भूक मग नाही येत पटकन जाणार ते.
चरण आता ओ, आता ओ केला मान, आता ओ केला मान, आता केला मान. करिये सत्ता बोलिया, करिये सत्ता बोलिया, करिये सत्ता बोलिया, नका पाहू नका पाहू दोष. झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, नका पाहू.
पाहू दोष, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष. झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा. नका पाहू न दोष, नका पाहू न दोष. पुंडलिक वरदारी श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ.
धन्यवाद बाबा सर्वांचे.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
नाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
जा जा जा.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
या त्या घ्या. यातलं बाकीचे तुम्ही होता ना.
एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास.
शांताबाई बी काय आता पहिला ना आता भेटायचा.
गुड.
चला.
हम्म.
घरी म्हणती दोन तांदूळ आले पैसे होते का पैठण आले पैसे लागू तुले.